नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. काय आहे बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वाद पेटला आहे. फडणवीसांची मागणी एकनाथ शिंदेंनी फेटाळलेली आहे. फडणवीसांच्या मागणीला एकनाथ शिंदेंनी केराची टोपली दाखवली आणि एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एकनाथ शिंदेंनी दंड थोपटलेले आहे. तर त्याचं झालं असं, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ एकतीस डिसेंबरला निवृत्त झाले. त्यांच्या जागी नवीन अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांचं नाव पुढे आलं. रश्मी शुक्ला देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या मानल्या जातात आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांची नियुक्ती भाजपसाठी महत्त्वाची आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे आमदार अपात्र होऊ शकतात अशी चर्चा रंगलेली आहे आणि त्यामुळे भाजपच्या नियतीवरती एकनाथ शिंदेंना सुद्धा संशय आलेला आहे आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी त्यांची नियुक्ती थांबवलेली आहे. तर त्यांच्या जागी आपला अधिकारी नेमलेला आहे. सध्या महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक या पदावरती विवेक फणसाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता रश्मी शुक्ला यांच्या नियुक्तीवरून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेमध्ये खटके उडालेले आहे. आता नेमका या वादावरती कसा तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.